सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो. अरे राजू, तू जिंकलेला आहेस ना, मी कशाला भाषण करत बसू, मला काय कळत नाही. ते कोणाच्या तरी वाट्याला येतं का हे सगळं? निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे. या निवडणुकीची सगळी भाषणं करून कंटाळा आलाय. काय काहीतरी भाषण करायला मजा येते. सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत पटपाट पाटपाट पाटपाट पाटपाट. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की तुम्ही शांत बसला तर तुम्हाला ऐकू येईल. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी प्रत्येक भाषणामध्ये काही वेगळे मुद्दे आणावेत, काही वेगळं तुम्हाला सांगावं. आणि आता मी कल्याण ग्रामीणच्या मी सभेला गेलो आणि तिकडे मला असं थोडं असं गळल्यासारखं झालं मला. आपण त्राण नसतात म्हणतो ना, तसं झालं मला थोडं. आणि थोडंसं तसं काही हे नव्हतं मला, पाणी बिणी प्यायला वगैरे सगळं, बाकीचा काही प्रॉब्लेम नव्हता, मग डोकं दुखत होतं माझं. मग मी पुढे कळवलं जरा, म्हटलं अरे जरा सांगा, म्हटलं मला सभा घेता येणार नाही, म्हटलं मला, मी येतो तिकडे सगळ्यांना भेटतो आणि खाली म्हटलं मी सगळ्यांना भेटेन म्हटलं आणि मग मी निघेन. हो हो ठीक आहे सर. मग मी गेलो तिथे, लोकांमध्ये गेलो, लोकांना महिला होत्या, भगिनी होत्या सगळ्या, त्यांना सांगितलं, म्हटलं मला जरा बरं वाटत नाही थोडंसं. नंतर बरं वाटायला लागलं, गोळी बिळी घेतली मी, सगळं झालं. पण तिथे गेल्यानंतर मी त्यांना समजून सांगतोय की म्हटलं जरा मला थोडंसं बरं वाटत नाही, थोडं गळल्यासारखं होतं. म्हटलं नाही नाही साहेब, काळजी घ्या, काळजी घ्या साहेब. म्हटलं समजलं. मग दुसऱ्या भागात गेलो, तिकडे तर असे बाजूला होतो, मध्ये बांबू घातले होते. मग त्यांना समजून सांगितलं, म्हटलं अरे जरा बरं वाटत नाही, म्हटलं मागे सगळ्यांना जरा कळवून टाका म्हटलं, आणि त्याच्यामुळे म्हटलं मी भाषण बिषण नाही करत, म्हटलं मी निघतो. ठीक आहे साहेब, ठीक आहे साहेब.
आता बघा, इथपर्यंत सगळं प्रकरण आलंय. निघालो आणि मग आपले सगळे पदाधिकारी आले, बोलले, साहेब, हेच व्यासपीठावर येऊन लोकांना सांगा ना. म्हटलं, अरे मग हेच मी आधी नसतं का केलं? पण मग गोळी बिळी घेतली, सगळं आता ठीक आहे, आता काय प्रॉब्लेम नाही. मला ते काय होतं, ते टेलिव्हिजनचे कॅमेऱ्यांचे लाईट असतात ना, ते डोळ्यात गेला की माझं डोकं दुखायला लागतं. आणि मग ते जेव्हा लाईट मारतात तेव्हा माझा चेहरा असा होतो, त्याच्यामुळे लोकांना वाटतं असं तर चिडलेला असतो, तर मी काय चिडलेलो नसतो. आज सकाळी आपल्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केला, लोकांसमोर आणला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव राजकीय पक्ष आहे की ज्याने जाहीरनाम्यामध्ये काय करणार हे सांगितलंय आणि कसं करणार हे पण सांगितलंय. दिव्याचे अनेक प्रश्न आहेत. या लोकलने प्रवास करणं म्हणजे काय असतं मला माहिती आहे. मी काही लोकलने प्रवास खूप केलाय. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो त्याला बांद्रा आणि CST Chhatrapati Shivaji terminus त्याला हार्बर ट्रेन होती, हार्बर ट्रेन, त्याने मी प्रवास करायचो. आणि मग ती अशी भरत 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 जायची, लोक कसे आत यायचे, कसे बाहेर जायचे. आणि आज दिव्याला देखील सकाळी कसे चढतात आणि कसे उतरतात. मी तुम्हाला खरं तर दुसऱ्याच्या जीवावरती शब्द देणं चुकीचं आहे, पण प्रयत्नांची पूर्ण पराकाष्ठा करीन की दिवा ते छत्रपती शिवाजी टर्मिनस आपण एक लोकल सुरू करू. ते काय हालाकीचं जगणं असतं आणि काय हालाकीचा प्रवास असतो, मला कल्पना आहे या गोष्टीची.